कशी कारवाई करायची आहे, काय करायचं आहे, तुम्ही कायद्याने तुम्ही निर्णय घेऊ शकता. सभागृहात एखादं बिल पास करा, चर्चेला आणा, त्याच्यातून निर्णय घ्या, काय पुढची भूमिका ठरवतील. पण आज उठलं की तुम्हाला काय राहतं, म्हणजे तुम्हाला समाजा समाजामध्ये भांडणं लावून स्वतःची पोळी भाजायची आहे का? उद्या लोकांना गुन्हा गोविंदांना नांदायला लागले त्या राज्यामध्ये, या देशामध्ये तुम्हाला नांदू द्यायचे नाहीत का? तुम्हाला लव्ह जिहाद आजच दिसला का? कालपर्यंत नव्हता का? म्हणजे हे सगळे प्रश्न आज जे तुम्ही उभे करताय हे अनेक वर्षानुवर्ष चालत आलेले प्रश्न आहे. पण तुम्ही आज हे का काढतायत? जिथं की सत्ताधारी तुम्ही आहात, राज्यातली सत्ता तुमच्याजवळ, देशातली सत्ता तुमच्याजवळ, स्थानिक स्वराज्य संस्थेतली सत्ता तुमच्याजवळ, मग आता तुम्हाला कुठला निर्णय घ्यायला कोणी अडवलंय का? आणि तुम्हाला एवढं भीती वाटायचं काय कारण? तुम्ही का लोकांना भेडवून तुम्ही स्वतःचं उल्लू सीधा करण्याचं काम करताय का? असे अनेक प्रश्न माझ्यासमोर या ठिकाणी दिसतात. म्हणून शासनानं असं कुठलं काम करू नये की जेणेकरून घराघरामध्ये उद्या चुली पेटायच्या ऐवजी घरं पेटतील, असं कुठलंही कृत्य शासनानं करू नये. ती खबरदारीचा लाभ देताना तो शासन करता आहे, तो नोकरीला आहे, तो इन्कम टॅक्स पेड आहे, काय बघितलं नाही. कोणी अर्ज करा घेऊन टाका, अर्ज करा घेऊन, आता द्या वापस, आता द्या वापस. नऊ लाख महिला तुम्ही आता कमी केल्या, म्हणजे आता लाडक्या बहिणीचं काम संपलं का? मला ह्या निमित्तानं आपल्याला विचारायचं. आणि म्हणून आता ह्या सगळ्या जिव्हाळ्याचे विषय आता बघा तुम्ही, पहिलं बजेट असेल हे महाराष्ट्राचं, सार्वजनिक बांधकाम विभागाचं एकही काम दाखवलेलं नाही. तर जुने जेवढे काम आहेत, आज जो शेतकरी आत्महत्या करतोय, काही दिवसानं ठेकेदार आत्महत्या करतील, ही वस्तुस्थिती आहे. त्या ठेकेदारांनी कर्जानं पैसे आणून कामं केली शासनाच्या दबावापोटी. कारण इथं काय झालंय, शास-, शासनानं कामं काढले, टेंडर प्रक्रिया झाली, पुढाऱ्यांनी माल हणला, अधिकाऱ्यांनी माल हणला. आता बिल कामं करून उचलायचे तर पैसे नाही, पैसे तर कामं करायला व्याजानं आणले, कारण ह्यांच्या निवडणुका होत्या, तेव्हा काय कर, माझ्या मतदारसंघात हे काम झालं पाहिजे, मला उद्या मतदान घ्यायचं. त्यांनी बिचाऱ्याने अशी पोटी केलं. आता अशा मरावी पण माय मरावी पण अशा मरू नये अशी म्हण आहे. तशी परिस्थिती या सगळ्या ठेकेदारांची झालेली आहे. आणि म्हणून शासन एकीकडं या सगळ्यांचं लक्ष दुर्लक्षित करण्यासाठी शासनात बसलेले माणसं बघा, जेव्हा एखादा मंत्री म्हणून एखादा शपथ घेतो, तो सगळ्या समाजाला सोबत घेऊन जाण्याची, मी ह्या देशाची सार्वभौमत्व टिकवण्याची शपथ घेतो, तोच पदावर बसलेला जर मंत्री समाजामध्ये दुही निर्माण करण्याचं जर काम करीत असेल, ह्याच्या देशद्रोह नाही का? हा राष्ट्रद्रोह नाहीये का? हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि खरं जर भारतीय जनता पार्टी ही तत्वानं चालणारी पार्टी असेल, ते खरं जर हिंदुत्वाचे पुरस्कर्ते असतील, संस्काराचे पुरस्कर्ते असतील, तर अशा अपप्रवृत्तीला बाजूला केलं पाहिजे.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.